नमस्कार, Jyoti the house queen चॅनलवर मी ज्योती तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत काजू कतली. तर हा एक मिठाईचा प्रकार आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा प्रकार म्हणजेच काजू कतली खूप आवडते. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत आणि अगदी सॉफ्ट अशी ही काजू कतली आपली होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर काजू कतली बनवण्यासाठी इथे मी सव्वाशे ग्रॅम म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम काजू घेतलेले आहेत. तर ह्या काजूचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत. कधी कधी काजूमध्ये खराब निघतो, तर त्यामुळे मी काजूचे असे दोन भाग करून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर सव्वाशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत, तर त्यासाठी शंभर ग्रॅम इथे मी साखर वापरलेली आहे. काजूपेक्षा थोडी साखर कमी वापरायची आहे आणि साखरेच्या अर्धा आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे, म्हणजे वाटीने अर्धी वाटी ही साखर आहे, तर पाव वाटी इथं मी पाणी वापरला वापरणार आहे. तर काजू आपल्याला मिक्सरला अगदी बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. काजूची आपल्याला अगदी बारीक पावडर करायची आहे, एकसारखं मिक्सर आपल्याला फिरवायचं नाही. तर थोडं बंद चालू करून आपल्याला हे छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे, किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करूनही याची पावडर करून घेऊ शकता. तर पाहू शकता अगदी बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे आणि ही पूर्ण काजूची पावडर मी चाळणीने चाळून घेतलेली आहे. तर ही चाळून घेणं खूप गरजेचं आहे. तर एक पॅन घेतलेला आहे, तर पॅनमध्ये मी पाणी टाकून घेत आहे. तर पाव वाटी इथे मी पाणी वापरलेलं आहे. तर साखरही यामध्ये मी टाकून घेतलेली आहे, पाहू शकता. तर मंद आचेवरती आपल्याला ही सर्व साखर वितळून घ्यायची आहे. तर साखर शंभर ग्रॅम आहे आणि काजू सव्वाशे ग्रॅम आहेत, म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम काजू आणि शंभर ग्रॅम साखर इथे मी वापरलेले आहे. अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे. तर मंद आचेवरती आपल्याला ही पूर्ण साखर वितळून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपली साखर आता वितळायला लागलेली आहे. तर पूर्ण साखर वितळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर गॅस हा आपल्याला एकदम स्लोच ठेवायचा आहे. तर पाहू शकता आपला हा एक तारी पाक झालेला आहे. तर बोटावरती थोडासा पाक घ्यायचा आहे, दोन्ही बोटांनी असं वरती हे करून पाहायचं आहे, बरोबर एक तार पा एक तार पाक आपला हा झालेला आहे. तर थोडंसं व्हिडिओ थोडासा वरती गेला होता, तर त्यामुळं सॉरी. तर यामध्ये लगेच आपण ही काजूची पावडर टाकून घेणार आहोत आणि एकसारखं हलवून हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पूर्ण पाकामध्ये आपले हे काजू छान असे मिक्स झाले पाहिजे, पाहू शकता. तर हे छान असे मिक्स करून घेतलेले आहे आणि चार ते पाच मिनिट आपल्याला हे छान असं हलवत राहायचं आहे एकसारखं. तर यामध्ये मी एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तर एकसारखं असं हलवत राहायचं आहे, मंद आचेवरतीच आपल्याला हे याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. याचा गोळा बनेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता.
अगदी पटकन अशी ही काजू कतली तयार होते. तर हे पॅनला हे मिश्रण सोडत आहे तर समजायचं की आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तरीही एका वाटीमध्ये थोडंसं बॅटर घ्यायचं आणि त्याचा गोळा होतो की नाही ते पाहायचं. या पद्धतीने पाहू शकता तुम्ही, थोडंसं बॅटर घेतलं होतं आणि याचा छान असं गोळा तयार झालेला आहे. म्हणजे आपलं हे बॅटर एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आणि लगेच ते मी पोळपाटावर टाकून घेतलेलं आहे. पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं. हे सर्व बॅटर मी यामध्ये टाकलेलं आहे काजू कतलीचं. तर थोडंसं नॉर्मल थंड झाल्यानंतर आपल्याला हे छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं थंड झालेलं आहे. तर हे हाताने छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे या पद्धतीने. अगदी परफेक्ट अशी आपली ही काजू कतली तयार होणार आहे आणि एकदम परफेक्ट असे मेजरमेंट आहे काजू कतलीचं. तर तुम्ही नक्की बनवा. तर उद्या आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधनसाठी तुम्ही नक्की बनवा ही काजू कतली. तर दोन बटर पेपर घेतलेले आहे आणि आपला तो गोळा छान असा मळून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि बटर पेपरला मी तूप लावून घेत आहे. तर यावरती आपण जो काजू कतलीचा गोळा बनवलेला आहे तर तो ठेवायचा आहे. पाहू शकता एकदम सॉफ्ट असा हा आपला गोळा तयार झालेला आहे आणि हा गरमच आहे, अगदी थंड झालेला नाही. थोडंसं गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आणि लाटण्याने छान असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला एकसारखं. काजू कतली ही थोडीशी जाडच असते, त्यामुळे थोडंसं जाडसरच लाटून घ्यायचं आहे. तर एकसारखं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्ही बटर पेपरऐवजी कॅरी बॅगही वापरू शकता, म्हणजे प्लास्टिकचा कागदही वापरू शकता. तर पाहू शकता एकसारखं हे लाटून घेतलेलं आहे, मी जाडच ठेवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर माझ्याकडे थोडंसं चांदीचं वर्क होतं, म्हणजे सिल्वर पेपर होतं, तर याला मी ते थोडंसं लावून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं होतं म्हणून मी असं साईडला साईडला लावून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि जे जे साईडला आलेले भाग आपण ते कापून घेणार आहोत या पद्धतीने, म्हणजे आपले काजू कतलीचा आकार सर्व एकसारखे होईल. तर या पद्धतीने सर्व उभ्या लाईन करायच्या आहेत आणि नंतर अशा आडव्या करायच्या आहेत, म्हणजे छान असं आपलं काजू कतली तयार होते. पाहू शकता या पद्धतीने एकसारखे अशा आपल्या काजू कतली तयार झालेली आहे. आणि आकार पाहू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे आणि टेक्स्चरही पाहू शकता किती सुंदर असं आलेलं आहे. तर नक्की तुम्ही रक्षाबंधनला ही काजू कतली बनवा आणि आपल्या भावाला खुश करा. तर मस्त अशी आपली ही काजू कतली तयार झालेली आहे. आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ह्या ह्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली ग्रुपमध्ये नक्कीच तुम्ही शेअर करू शकता. तर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुढे पाठवा. तर कशी वाटली ही काजू कतलीची रेसिपी तेही मला नक्की सांगा. फक्त तीनच साहित्यामध्ये आज आपण ही काजू कतलीची रेसिपी बनवलेली आहे. तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.
आणि नक्की तुम्ही बनवून खा. तर तुम्हाला मी तोडूनही दाखवत आहे किती सॉफ्ट अशी झालेली आहे, पाहू शकता. अगदी सॉफ्ट अशी ही आपली काजू कतली तयार झालेली आहे. तर पाहू शकता एकदम मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या काजू कतलीला आणि कुणीही म्हणणार नाही की तुम्ही हे घरी बनवलेलं आहे. अगदी विकतच्या सारखी आपली ही काजू कतली तयार झालेली आहे. चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.